डायरेक्ट तळागाळात जाऊन प्रत्येक माणसांची समस्या जाणून घेतात आणि त्यांचं काम करतात. आणि आपल्याला नगरसेवक असाच पाहिजे की प्रत्येक आणि नगरसेवक असा असतो की प्रत्येक घरांमधला नाळ जोडणारा असा नगरसेवक असतो. आणि दादा दादा म्हणजे प्रत्येक लोक त्यांना ओळखतात आणि ओळख म्हणजे त्यांची.
करतात. बऱ्याच वर्षापूर्वीपासून ते सगळ्यांची कामं करतात आणि आता आपल्याला सध्या नगरसेवकाची, भावी नगरसेवकाची खूप गरज आहे. कोथरूडला नगरसेवक नसल्यामुळे खूप समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपण किशोर भाऊ आणि आपली सगळी कामं करतात म्हणून त्यांना नगरसेवक पदाचा हे निवडून द्यावं नगरसेवक म्हणून. त्याच्यामुळे आपली खूप सगळी कामं होतील आणि कोथरूडचे सगळे प्रश्न.
वाटते. आणि मी तुम्हाला सांगतोय, आपल्या सगळ्या नागरिकांचं एवढं प्रेम आहे. भाऊ इथून नगरसेवक तेवढं फिक्स होणार आहे. इथले नागरिक, इथल्या माजी नगरसेवक नाही का, माजी नगरसेवकांपासून वैतागले. आणि मुळातच काय होतंय माहिती आहे, कोथरूड परिसरामध्ये युवा पिढीला काय होतंय, गुन्हेगारीकडे प्रवृत्त करतायत इतर नागरिक. अनेक नागरिक बघतोय तुम्ही, रोजगार नाही. मला भाऊचं काम काय आवडतंय, प्रत्येक नागरिक गरीब घरातल्या मुलांना, एखाद्याला ज्याला काय नाही, ज्याला कोण नाही, त्याला काम धंद्याला लावते. आणि ही कामगिरी भाऊची सर्वश्रेष्ठ असेल. प्रथम म्हणजे कोथरूड सारख्या परिसरामध्ये जर एखाद्या गरीब घरातल्या मुलाला रोजगार भेटतोय, हे खरंच कौतुक केलं पाहिजे आपण. हे बघा, आता प्रत्येकाकडं रोजगार आहे, कुणाची परिस्थिती कशी आहे कुणाची नाही, पण आज परिस्थिती पाहिली तर गोरगरिबाच्या पोराला कोण कामाला सुद्धा ठेवत नाही.
ते पोलीस असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल किंवा देशाचा गृहमंत्री असेल, CM असेल, PM असेल, कारण तो मुलीचा बाप असतो, मुलगा असतो. त्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी आपल्या मुलीची काळजी घेतात. हा किस्सा आहे. तर आता आता दादांनी सांगितलं कार्यकर्ता काय हे आहे तुमचं हे करत. तर मेन या गोष्टीमध्ये मी आतापर्यंत मी पाहतो बरं का, म्हणजे खूप जणांनी मला सांगितलं बाबा आपण कार्यकर्ते काम काम करतो, हे करतो का, आपल्याकडे पैसा नसतो, पद नसतं, पैसे प्रतिष्ठा नसते, पावर नसते, त्याच्यामुळं आपला विकास होत नाही, मग आपलं डेव्हलपमेंट होत नाही आहे. तर मग याच्यावरती उपाय काय? तर तुमच्याकडे फक्त 5 गुण लागतात. एक भाषण शैली, दुसरं संभाषण शैली, तिसरी संघटना बांधणी, चौथं कॉमेडी सेन्स आणि पाचवं राजकीय सिद्धांतावरील पकड. या 5 जर गोष्टी तुमच्याकडे असेल.
छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी मालुसरे असे खंदे समर्थक होते, होते का नव्हते? हा, तसं तुमच्याकडे ते स्ट्रॉंग म्हणून किशोर भाऊ तुमच्याकडे बघतात, सरदार म्हणून एक बघतात तुमच्याकडे. आता आमच्याकडे मी स्वतः एक भाऊ आहे, शेजारी स्वतः भाऊ.
बाजूला ना 500 फोटो पाठवले तुम्ही.
माझ्या म्हणण्यानुसार तुमचं एक असं पाहिजे.
खाली तिथं खाली तिथं ते बसतं.
राजू भाऊ, तुम्ही खास करून कार्यकर्त्यांना प्रशिक्षण असं पाहिजे, आक्रमक व्हायला पाहिजे.
हा.
जी माझी काम करायची पद्धत भाऊला माहिती, मी करतो, बघतो, सांगतो, हे असं बिन बॅटिंग नॉकआउट आता मला विषय पण माहिती नाही, का बघितलं तो पॉईंट काय बोलायचं ते मला पण माहिती नव्हतं. तर हे पॉईंट सगळे आपल्या अंगी आणल्याच पाहिजे. काय बोललं पाहिजे? मला एक सांगता एका जणी सांगा मला, किशोर भाऊंना मतदान निवडून द्या असं कोण सांगू शकतो सांगा मला. राकेश स्टार्ट. तर बोल, काय किशोर भाऊ मारणे निवडून द्यायचं का सांग. ठीक आहे, तू सांग.
कामं करतात भाऊ गोरगरिबांची.
निलेश. हा का तळागाळात किशोर शिंदे, संजय का किशोर शिंदे सगळे लोक आहेत, त्यांना काय निवडून द्यायचं नाही, काय न्यायचं नाही सांगा मला.
किशोर भाऊ तळागाळातला कार्यकर्ता आहे. त्यांना नाही ओळखत आम्ही, किशोर भाऊंना ओळखतो. नाही नाही, किशोर भाऊ जास्त कामं करतात.
जास्त गोरगरिबांची कामं
घराघरात जाऊन ते पण घराघरात आहेत ना,
गरिबाच्या घराचा माणूस आहे.
नाही नाही,
का नाही घराघरात?
किशोर भाऊ गरिबीतनं वर गेलेला आहे.
फरक फरक आहे.
किशोर भाऊ कारमध्ये नाही फिरत,
अरे हे सगळे कुठून आलेत?
अहो, ह्यांच्याकडे गरीब लोक जातच नाहीत.
किशोर भाऊ टू व्हीलरवर फिरतात.
हा
किशोर भाऊ टू व्हीलरवर फिरतात.
यांच्याकडे गरीब लोक जातच नाहीत.
प्रत्येक चाळीत कार नाही जात, प्रत्येक चाळीत टू व्हीलर जाते.
कसं आहे मित्रांनो, हे तुम्हाला प्रश्न येणार आहेत, लक्षात आलं का?
पायी जातात ते पायी.
आता जरी नसले पुढं तुमच्यामध्ये येणार आहे. उद्या तुम्ही ह्याच्यात जाऊ, भोसरी कॉलनीत जाऊ, गणेश वरपे मारणे, तिथं आम्हाला इथं तुम्ही का द्यायचं हे आपल्याकडे म्हणजे आपल्या ट्रीटमेंट तुम्ही शिकवायचं, तुमची USP तुम्हाला पाहिजे. किरण मारण्याला ट्रान्सफॉर्मरची ओळख पाहिजे असेल तर मला सांगा लागणार, मला ऑल महाराष्ट्रात मी काम करतोय, मला ही गोष्ट काहीतरी सांगा लागणार, तरच मला येणार आहे. म्हणून यांच्या बाबतीत यांनी सगळ्यात काय सांगा, हे स्ट्रॉंग पाहिजे. तुमची दादा म्हणलं भावा तुझं मतदान द्या, 1998 सालापासून काम करतोय, एक एक सेकंड मला पुन्हा क्लिअर होईल.
मी बोलू का सर जरा?
दुसरी गोष्ट, आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये ना आक्रमक.
कमीत कमी ते 5-6 महिने झाले. त्यापूर्वी आमचा भाऊ हरवला घरातनं, तो 10 दिवस गायब होता. तर आमचे भावकीमधले जे लोक, नातेवाईक, आम्ही त्यांच्याकडे रडत पळत, आम्ही धावत, आम्ही खूप गरीब आहेत आणि आम्ही त्यांच्याकडे धावत पळत रडत गेलो, पण कुणी सुद्धा आम्हाला आधार दिला नाही ना सपोर्ट केला नाही त्यावेळेस. तर भाऊंनी, आमचा मोठा भाऊ असल्यासारखं त्यांनी स्वतः आमच्या सोबत आमच्या रिक्षामध्ये त्यांची गाडी असताना सुद्धा त्यांनी स्वतः खिशातले पैसे देऊन आमच्यासाठी एवढी धावपळ केलेली आहे ना, त्याच कारणामुळे आज आम्ही भाऊंसोबत उभे आहात. खरंच भाऊ खूप चांगले आहेत आणि गरिबांची त्यांना जाणीव आहे. आणि मी म्हणते की भाऊ नगरसेवक होणार आणि ही माझी अपेक्षा आहे 100%. मी माझं भाषण संपवते.